नमस्कार. एक प्रश्न आलेला आहे की ध्यान करताना माझं लक्ष जे आहे ते एकाग्र होत नाही, एकचित्त होत नाही, त्यामुळे मेडिटेशन किंवा ध्यान करताना मला काय करावं लागेल? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, याला एकच उत्तर आहे आणि हा व्हिडिओ इथे संपवू शकतो, आणि ते म्हणजे तुम्हाला ती गोष्ट वारंवार वारंवार करावी लागेल. हे एकच याला उत्तर आहे. पण तरी देखील आपण थोडंसं या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते विश्लेषण पाहूया, या मागचं काय आहे. तर ही गोष्ट तुमची आहे का असं अजिबात नाही आहे. सुरुवातीला ही गोष्ट माझी देखील होती किंवा असे अनेक लोक आहेत त्यांची देखील हीच गोष्ट होती का सुरुवातीला लक्ष ध्यान एकाग्र होत नाही. कुठलाही साधू, कुठलाही योगी, कुठलाही मेडिटेशन करणारा व्यक्ती जो आहे त्याला ह्या सगळ्या प्रक्रियेतून जावं लागलं. फक्त त्याने ती गोष्ट नेटाने केली आणि परत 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 जे भरकटलेलं मन असतं त्याला तो तिथे घेऊन आला जागेवरती, याच्या माध्यमातूनच त्याला ती गोष्ट साध्य झालेली आहे. आणि होऊ शकते का? तर 100% ही गोष्ट साध्य होऊ शकते असं मला वाटतं. कारण की स्थिती ध्यान नावाचं एक ध्यानाचा प्रकार आपल्याकडे सांगितला गेलेला आहे. त्याचा अर्थ काय होतो की आपण जी आपली स्थिती आहे त्या स्थितीमध्ये, मग ती मानसिक असेल, आर्थिक असेल, कोणती असेल, त्या स्थितीचा पूर्णपणे विचार करून आपण ध्यानाला सुरुवात करायची. माझं मन भरकटतंय ना, तर भरकटू दे, मी ध्यानाला सुरुवात करणार आहे. आधी तुम्हाला काय करायचं आहे की ध्यान करताना डोळे बंद आपण केले, ध्यान करताना डोळे उघडे ठेवून अगोदर सगळ्या गोष्टींचं ऑब्झर्वेशन करायचं आहे की या ठिकाणी ही गोष्ट आहे, या ठिकाणी ही गोष्ट आहे, या भिंतीचा रंग जो आहे तो असा आहे, ह्या टेबलाचा रंग असा आहे, हा फ्लॉवर पॉट आहे ह्याचा रंग असा आहे. आणि मग तुम्ही डोळे बंद करून ते रंग किंवा आपल्या उजव्या हाताला काय आहे, डाव्या हाताला काय आहे, या सगळ्यांचा विचार तुम्हाला करायचा आहे. त्याच्यावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. त्याच्यावरती लक्ष केंद्रित करता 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 त्याच्यापैकी कोणत्या तरी दोन गोष्टींवरती लक्ष केंद्रित करायचं आहे. असं करता करता कोणत्या तरी एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित करायचं आहे आणि मग हळूहळू हळू आपल्या स्वतःवरती लक्ष केंद्रित करायचं आहे. आपण कोण आहोत, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचं आहे, या गोष्टींचा विचार करायचा आहे. बघा, पहिल्याच दिवशी असं होणार नाही की तुम्ही ध्यानाला बसलात आणि तुमचं ध्यान झालं म्हणून.
अनेक जण म्हणतात की काही सोपी पद्धत आहे का, तर ध्यान सोपं असतं तर ते सर्वांनीच केलं असतं. पण ज्याप्रमाणे गाणं सगळ्यांना जमत नाही, स्पोर्ट्स, क्रिकेट, फुटबॉल खेळणं सगळ्यांना जमत नाही, नृत्य करणं सगळ्यांना जमत नाही, तर त्यासाठी प्रॅक्टिस असावी लागते आणि तीच प्रॅक्टिस म्हणजे ध्यानाची आहे, मेडिटेशनची आहे. त्यामुळे आपल्याला प्रॅक्टिसनीच ह्या सगळ्या गोष्टी साध्य होत असतात. मी एक नेहमी उदाहरण देतो, आज देखील उदाहरण देतो की एक साधूबाबा असतात, संत असतात आणि त्यांच्याकडे एक माणूस जातो आणि तो म्हणतो की साधूबाबा, मी ना ज्या वेळेला डोळे बंद करतो, मी ध्यान करण्याची प्रक्रिया करतो, ध्यानाला सुरुवात करतो, त्यावेळेला माझं लक्ष केंद्रित होत नाही, मी काय करू म्हणून. आणि ते साधूबाबा सांगतात की तू एक काम कर, तू ध्यानाला बसला की फक्त माकडाचा विचार नको आणू, बाकी सगळ्या गोष्टींचा विचार तू आण तुझ्या डोक्यामध्ये आणि एक महिन्याने मला भेटायला ये. आणि हा व्यक्ती एक महिन्याने भेटायला जातो आणि साधूबाबांना म्हणतो की साधूबाबा, मी माकडावरती PhD केलेली आहे. आपण ज्या वेळेला असं म्हणतो की या गोष्टीवर मला लक्ष द्यायचं नाही, या आपलं लक्ष नेमकं तिथेच जातं. त्या साधूबाबांनी काय सांगितलं का माकडावरती लक्ष देऊ नको, माकड हा विषय डोक्यामध्ये आणू नको. यावेळेला काय झालं की त्याच्या डोक्यामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले की माकड का नाही, मग माकडच का सांगितला, मग माकडाचे प्रकार किती, त्याच्या प्रजाती किती, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी विचारामध्ये आणल्या. त्याच पद्धतीने तुमची माझी सगळ्यांची अवस्था असते. तुम्हाला सांगितलं ना की डोळे बंद करा आणि डोक्यामध्ये कोणताही विचार आणू नका, नेमका तोच विचार आपल्या डोक्यामध्ये येणार आहे आणि मग आपलं लक्ष विचलित होणार आहे. त्यासाठी जे तुम्हाला आत्ता स्थिती ध्यान सांगितलं ते अतिशय उपयोगाचं आहे, गरजेचं आहे. बघा, तुम्ही ध्यानाला सुरुवात केल्यानंतर पहिल्या महिन्याभरामध्ये अर्धा मिनटं ते 1 मिनटं जरी तुम्ही कॉन्सन्ट्रेट करू शकलात दररोज, तरी देखील आपली अचिव्हमेंट फार मोठी असते. जी लोकं आधीपासून ध्यान करतात त्या लोकांना प्रॅक्टिस असते आणि प्रॅक्टिसशिवाय या जगामध्ये कोणतीही गोष्ट नाही. कोणतीही गोष्ट आपल्याला आयती मिळाली का त्याचा तितकासा आपल्याला त्याची किंमत राहत नाही, त्याचा अर्थ आपल्याला समजत नाही. त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस, प्रॅक्टिस, प्रॅक्टिस हीच करावी लागते आणि याच्या माध्यमातूनच आपण कॉन्सन्ट्रेट होत जातो. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की दररोज फक्त 5 मिनटं द्या, 10 मिनटं द्या आणि त्या 10 मिनटामधून अर्धा मिनटं, अगदी 15 सेकंद जरी तुम्ही कॉन्सन्ट्रेट करू शकलात तरी समजायचं की आपण त्या मार्गावर आहोत म्हणून, आणि आपण हळूहळू प्रवास नक्की करू शकतो. त्याचबरोबर आपण यूट्यूबवरती जे सप्तचक्र मेडिटेशनचा कोर्स जो आपण 1-1.5 महिन्यापूर्वी केलेला होता, त्याला अनेकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. अनेकांना त्याच्या माध्यमातून सर्टिफिकेशन देखील मिळालेलं आहे. ज्यांना ज्यांना सर्टिफिकेट मिळालेले आहे त्यांनी कमेंट करून सांगा की होय आम्हाला मिळालेलं आहे म्हणून, म्हणजे अजून इतर लोकांना देखील प्रेरणा मिळेल की आपण देखील ती गोष्ट करू शकतो. अतिशय सोपा असा तो कोर्स आहे आणि त्याच्या माध्यमातून अनेकांना त्याचा लाभ झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि असंच प्रॅक्टिस करत राहा ध्यानामध्ये आणि एक दिवस ती गोष्ट आपल्याला 100% जमणार आहे. धन्यवाद.